मास्तरनं शाळेत काटकोन, त्रिकोण, चौकोन, अष्टकोन असं बरंच काही शिकवलेलं होतं, पण आज मार्केटमध्ये नवीनच काहीतरी शिकायला मिळालं, ते म्हणजे bajitlakon. Vada pav, samosa, फ्रँक्या खाऊन खूप कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं आज नवीन काहीतरी ट्राय करू. तर गेलो मोहिते मार्टमध्ये, तिथं हा सापडला मला bajitlakon. मित्रांनो, मी ट्राय करून आलेलो आहे, मला नक्की आवडला. तुम्ही पण एकदा मोहिते मार्टमध्ये जाऊन हा कोन नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला बघूया आता कसा बनतोय bajitlakon. Tissue पेपरनं पहिला त्यांनी तो तवा साफ करून घेतला. ह्या प्लेटमध्ये त्यांनी बटाट्याची भाजी आधीच तयार करून ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडेफार त्याने ड्रायफ्रूट्स किंवा चेरी बिरी मिक्स केलेलं आहे किंवा थोडेफार कोथिंबीर बी त्याने मिक्स केलेलं आहे. मी पण पहिल्यांदा ट्राय करत आहे, कसा लागणार माहीत नव्हता. हे बघा, आता त्याने थोडंफार पिनट्स किंवा ते आपलं सॉस ते मिक्स करून ते पूर्णपणे तो मेल्ट करणार आहे. टमॅटो सॉस ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये मी पूर्णपणे तो मिक्स करून घेणार आहे आणि त्या बटाट्याच्या भाजीवरती थोडंफार चेरी किंवा आपलं कोथिंबीर केलेली आणि त्यामध्ये आता पिनेट मिक्स करणार आहे. ह्यामध्ये मुख्य कंटेंट आहे पिनेट्स, पण ज्यातर यामध्ये पिनेट्स यूज केला असं मला दिसतंय. मी कधीच खाल्लं नव्हतं, पहिल्यांदा ट्राय करत आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की कसं लागतंय. मित्रांनो, आता हे बघा, त्यांनी तेल टाकलं आहे. मी थोडंफार ते असं फ्राय करून घेणार. ओके, आता गॅस पेटून ते तेल गरम करणार आणि त्यावरती काय ते त्याचं ऑनियन बिनियन किंवा आपलं कांदा बारीक बारीक कापला टाकणार.
ही बटाट्याची भाजी आहे काय? कसली भाजी असते? भाजी कसली असते? भाजी कसली असते?
हे बघा, मामानं आधीच कांदा कट करून ठेवलेला आहे आणि त्यावेळी थोडंफार तो कांदा टाकला जात आहे.
बटाट्याची.
मामा काय बोलायला तयार नव्हता, त्या म्हटलं आता बघूया, तर मामाला सवय नाही.
कांदा टाकलाय काय?
हां, आता कांदा थोडाफार गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये तो मिक्स करणार. आपण जी मिक्सिंग केली होती ना, बटाट्याची भाजी, टमॅटो सॉस, कोथिंबीर, आता थोडंफार ती गरम करून घेणार. मित्रांनो, आजपर्यंत खूप व्हिडिओ बनवले आणि तुम्हाला ते खूप आवडले. मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या खालती सुपर थँक्सचा ऑप्शन ओपन झाला आहे. ज्यांना कुणाला जर आम्हाला सुपर thanks म्हणत असेल तर त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही आम्हाला सुपर thanks म्हणू शकता. आणि ज्यांना कुणाला आमच्यासोबत ही bajitlakon खायला यायचं आहे तिने आम्हाला कमेंट बॉक्समध्ये मॅसेजसुद्धा करू शकता. हे बघा, आता हे थोडंफार गरम झालेलं आहे. आता षटकोन, त्रिकोण, चौकोन आता हा एक कोन घेणार आहे, तो म्हणजे भाजी भरण्यासाठी.
हा बघा, मामाने यातनं एक कोन घेतला, जसा आईस्क्रीमचा कोन असतो ना तसा हा कोन आहे. आणि ह्यामध्ये तो आता ती भाजी आपण बनवली आहे ती भरणार आहे. मित्रांनो, एकदम असं स्पायसी टाईप्स आहे, कारण यामध्ये सगळं मिक्स आहे. टोमॅटो सॉस, तिखट पिनेट्स आता पूर्णपणे यात इनबिल्ड करत आहेत.
आईस्क्रीमचा कोण आहे काय याचा?
मित्रांनो, ज्यांना कोणाला आम्हाला सुपर thanks म्हणायचं आहे तर व्हिडिओच्या खालती सुपर thanks हा ऑप्शन ओपन झाला आहे, तुम्ही ते जाऊन आम्हाला सुपर thanks म्हणू शकता. हा बघा, झालेला आहे आता तयार bajitlakon. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, जर तुम्ही बघितला असाल आणि मोहिते मार्टमध्ये गेला असाल तर काही तर नक्की ट्राय करून या हा bajitlakon. फक्त मिळतो 35 रुपये. हे बघा, bajitlakon, भाजी कोन 35 रुपीज. आणि तुम्ही याआधी जर हा bajitlakon खाला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की सांगा. हे घ्या आता, चला bajitlakon हादडूया. हा बघा, तयार झाला सिंपल असा bajitlakon. जर तुम्ही कधी मोहिते मार्टमध्ये आला तर हा bajitlakon एकदा नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फर्स्ट नंबरचा गाळा आहे, इथे मिळतो हा bajitlakon फक्त 35 रुपये.